प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासदार संजय काका पाटील यांना सबंध जिल्ह्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत असताना आज प्रचाराचा शेवटचा दिवस असतानाही त्यांना प्रत्येक स्तरातून मोठा पाठिंबा मिळत आहे. टेंभूचे पाणी घाटमाथ्यावर नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. केंद्र सरकारकडून मोठा निधी मिळवून दिला आहे. एकेकाळी भकास असणाऱ्या घाटमाथ्यावर आता सगळीकडे पाणी खेळत आहे. म्हैसाळ योजना पूर्ण करूनही त्यांनी अनेक शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. संजय काकांच्याच काळात तालुक्यातून 3 महामार्ग मंजूर झाले, त्यामुळे दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. ग्रीन कॉरिडॉर हायवेमुळे शेतकऱ्यांचा माल कमी वेळेत मुंबई, बेंगलोरसारख्या मोठ्या शहरात पोहोचणार आहे. खासदार संजय काकांच्याच काळात मुद्रा लोनच्या माध्यमातून 10 ते 15 लाख रुपये विनातारण मिळत आहेत आणि त्याचा लाभही अनेकांना झाला आहे. त्याचबरोबर ओबीसीचे राजकीय आरक्षण गेल्यावर Sangli जिल्ह्यातील पहिला नेता संजय काका होते की ज्यांनी ओबीसींना पाठिंबा दिला. Vita येथील तहसीलदार ऑफिससमोरचे आंदोलन असो की Sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयावरील आंदोलन असो, संजय काकांनी स्वतः भेट दिली आणि पाठिंबाही दिला. शेतकऱ्यांची थकीत बिले त्यांनी व्याजासहित दिली. तसेच शेतकऱ्यांच्या प्रत्येक आंदोलनाला स्वतः सामोरे जाऊन त्यांनी कारखान्याची अडचण सांगितली आणि व्याजासहित बिले दिली. अशा या दमदार नेतृत्वाला पलूस, कडेगाव, Khanapur, आटपाडी, तासगाव, Sangli, miraj येथून मोठा पाठिंबा मिळत आहे. तसेच जतमधूनही मोठे मताधिक्य घेणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते विश्वासाने सांगतात. समोरच्या विरोधी उमेदवारांनी कधीही जनसंपर्क ठेवला नाही. कारखाना बंद पडल्यावर चालवायला दिला, तोही पूर्ण क्षमतेने चालत नाही. घराण्याचे नाव सांगत अन्याय झाला म्हणणाऱ्यांनी वसंतदादांच्या नावच्या सर्व संस्था मोडून खाल्ल्या असा आरोप त्यांच्यावर होत आहे. त्यांना फक्त घराणेशाही टिकवण्यासाठीच उमेदवारी पाहिजे आहे. कोळी समाज, मुस्लिम समाजानेही संजय काकांनाच पाठिंबा दिला असून miraj पूर्व भागातील सलगरेचे तानाजीराव पाटील यांनीही संजय काकांनाच पाठिंबा दिला आहे.
जनसुराज्य पक्ष, राष्ट्रीय बंजारा परिषदेनेही संजय काकांना पाठिंबा दिला असून महायुतीचे सर्व घटक पक्ष त्यांना निवडून आणण्यासाठी ताकदीने प्रयत्न करीत आहेत. आणि अशा या दमदार नेतृत्वाची गॅरंटी देशातील वजनदार नेते नितीन गडकरी यांनी घेतली आहे. Sangli च्या विकासाची आणि संजय काकांची गॅरंटी माझी असे नितीन गडकरींनी म्हटल्याने संपूर्ण मतदारसंघातून जोरदार मताने ते निवडून येतील अशा चर्चाही सुरू आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.